बळीराम साठे यांनी पक्ष सोडण्याचा निर्धार जाहीररित्या बोलून दाखवल्यानंतर संजय पाटील घाटणेकर यांनी शरद पवार यांची बारामतीत जाऊन भेट घेतली होती. त्यावेळी पवारांनी बळीराम साठे यांना आपण वाऱ्यावर सोडणार नाही असा शब्द घाटणेकर यांना दिला होता. तो निरोप घाटणेकर यांनी साठ्यांच्यापर्यंत पोहोचवला होता. त्यानंतर खुद्द पवार यांच्याकडून आज साठे यांना भेटीसाठी गोविंद बागेमध्ये बोलवण्यात आलं होतं. साठे आपल्या समर्थकांसह आज सायंकाळी गोविंद बागेमध्ये दाखल झाले. पवारांची भेट होताच काका साठे यांचा निम्मा विरोध मावळला होता, ते त्यांच्या देहबोलीवरून लक्षात येत होतं. बळीराम साठे यांनी आपापल्या आजपर्यंतच्या राजकीय कारकिर्दीमध्ये खंबीरपणे त्यांनी साथ दिली होती. यापुढेही ते माझ्यासोबत राहतील. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी Congress पक्षाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचा सहभाग राहील असा शब्द पवार यांनी यावेळी बोलताना दिला. सोलापूर जिल्ह्याची पूर्व आणि पश्चिम अशी विभागणी करून पूर्व विभागाची जबाबदारी बळीराम साठेंच्या खांद्यावर कायम राहील असे संकेतही शरद पवार यांनी यावेळी बोलताना दिलेत. त्यामुळे साठे यांचं जिल्हाध्यक्षपद कायम राहण्याची शक्यता वाढली आहे. शरद पवार यांनी मला आजपर्यंत काय दिलं यापेक्षा मला त्यांच्या हृदयात स्थान आहे हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. शरद पवार यांनी मी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये बळीराम साठे असतील अशी घोषणा केल्यानं आपण पक्ष सोडण्याचा निर्णय मागे घेत आहोत असंही साठे यांनी स्पष्ट केले. सोलापूर जिल्ह्यामधील राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कारभारामध्ये आपण स्वतः लक्ष घालणार आहोत असं खुद्द पवार यांनी शिष्टमंडळासमोर बोलताना सांगितलं. तसंच पक्षाच्या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग राहील असं पवार यांनी स्पष्ट केले. पवारांच्या भेटीनंतर बळीराम साठे यांचे हे बंडही शमलं आहे.